तर आपली गल्ली जोडली जाईल, गल्ली जोडली की तालुका जोडला जाईल, अहो तालुका जोडला की जिल्हा जोडला जाईल, जिल्हा जोडला की राज्य जोडलं जाईल. मग देश जोडायला काही वेळ लागतो हा की नाही? हा, म्हणून देश जोडण्यासाठी तळागाळातला माणूस जोडला गेला पाहिजे, तळागाळातला माणूस जोडला गेला पाहिजे. देशाचं मोठं काम होण्यासाठी एकदम छोटी गोष्ट लई काळजीपूर्वक केली गेली पाहिजे आणि तीच गोष्ट म्हणजे माणूस जोडण्याची. हे भटके मुक्त जाती भीती काही नाही हो, इथून तिथून समध्यांचं रंगत सारखंच आहे. म्हणून मी आज असा एक निर्णय घेतला आहे, मा साहेब मला असं वाटतं की मी आता काय माणसाने माणसाशी माणसासारखं वागलं पाहिजे, त्याला शिक्षण दिलं गेलं पाहिजे, त्यांनी रोजगार केला पाहिजे, त्यांनी कामधंदा केला पाहिजे आणि त्यांनी उत्तमातलं उत्तम जीवन जगलं पाहिजे, एवढंच मला वाटतं. आणि तुम्ही कधी मध्ये कुठं भेटाल तर माझी ओळख पाळख ठेवा. अहो यांचं काय सांगायचं, हे ना फक्त तिथं म्हणजे येण्यापुरतीच आहे, अशी काही ओळख पाळख नाही आहे अक्काबाईची. बस एवढा विचार देण्यासाठी मी इथं आली होती. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मॅडमसाठी.